ठाणे महापालिकेत संविधान दिन उत्साहात साजरा. संविधान दिनानिमित्त ठाणे महापालिकेच्या विद्यमाने महापालिकेतील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपमाहिती जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर यांच्यासह महापालिकेतील विविध विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तसेच माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त ठाणे महानगरपालिकेच्या विद्यमाने बाळकुम येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपायुक्त उमेश पिरारी, माजी नगरसेवक संजय भोईर, सहाय्यक आयुक्त सोनल काळे, उपमाहिती जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर यांच्यासह ठाणे महापालिकेतील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
जिल्हाधिकारी कार्यालयात संविधान दिन उत्साहात साजरा. ठाणे येथील जिल्हाधिकारी कार्यालयात संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावरील समिती सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णा पांचाळ व इतर उपस्थित अधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन केले. यानिमित्त निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने यांनी संविधान दिनाचे महत्त्व, भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये आणि लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकांची भूमिका याबाबत मार्गदर्शन करून संविधानातील मूल्य आचरणात आणण्याविषयी, त्याचबरोबर आपापल्या कार्यक्षेत्रात पारदर्शकता व जबाबदारी बाळगण्याचे आवाहन केले. यावेळी अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन रुपाली भालके, उपजिल्हा निवडणूक अधिकारी वैशाली माने, उपजिल्हाधिकारी रोहयो शशिकांत गायकवाड, उपजिल्हाधिकारी भूसंपादन विभाग वरुणकुमार सहारे, जिल्हा खनिकर्म अधिकारी विवेक घुले, तहसीलदार सचिन चौधर, संदीप भोसले, अमोल कदम, नायब तहसीलदार किशोर जाधव तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणे जिल्हा परिषदेत भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन. जिल्हा परिषद ठाणे येथे संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या पहिल्या मजल्यावरील सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मुख्यालयाच्या आवारात सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी उपस्थित राहून भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत प्रमोद काळे यांनी संविधान दिनाचे महत्त्व, भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये आणि लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकाची भूमिका याबाबत मार्गदर्शन केले. त्यांनी संविधानातील मूल्ये आचरणात आणणे आणि कार्यक्षेत्रात पारदर्शकता व जबाबदारी ठेवण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमास उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग अविनाश फडतरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरुडकर, शिक्षणाधिकारी प्राथमिक विभाग बाळासाहेब राक्षे, नरेगा गटविकास अधिकारी प्राची साळसकर, महिला व बालकल्याण विभागाचे कार्यक्रम अधिकारी संजय बागुल, प्रभारी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वाती पाटील, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिनेश सुतार, लेखा अधिकारी सज्जला विस्पुते, पशुधन विकास अधिकारी तांत्रिक विभाग डॉक्टर कीर्ती डोईजोडे, लेखा अधिकारी दोन रवींद्र सपकाळे तसेच इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. संविधान दिनाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात उद्देशिका भिंत तयार करण्याचा उपक्रम राबवण्यात आला असून गावातील प्रमुख व मध्यवर्ती ठिकाणी आकर्षक भित्तिचित्रांच्या माध्यमातून भारतीय संविधानाची उद्देशिका प्रदर्शित करण्यात आली आहे. या उपक्रमात स्थानिक ग्रामीण कलाकार, स्वयंसहाय्य गट, ग्रामीण युवा आणि स्थानिक समुदाय यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. पंचायत समिती भिवंडी अंतर्गत अंजूर, कल्याण तालुक्यातील जांभूळ आणि मुरबाड तालुक्यातील सिंगापूर येथील पंचायत लर्निंग सेंटरमध्ये विशेष उपक्रमांचे आयोजन करून जनजागृती करण्यात आली. या माध्यमातून नागरिकांमध्ये संविधान मूल्यांची ओळख मजबूत करण्याबरोबरच लोकशाही, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूलभूत तत्वांप्रती निष्ठा व्यक्त करण्यात आली. Bureau report, Janadesh.